बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व भक्तांचे स्वागत आहे. भक्तांनो, तुमच्या घराला मामा सांगतात, भक्तांनो, मामा सांगतात की तुमच्या घराला स्मशान बनवतात या तीन गोष्टी. तर कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. ठीक आहे, तर चला बघूया. चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. तुमच्या घराला स्मशान बनवत आहेत भक्तांनो, तुमच्या घराला स्मशान बनवत आहे या कोपऱ्यात ठेवलेल्या तीन वस्तू ताबडतोब बाहेर काढा आणि फेकून द्या, नाहीतर आजारपण, अकाली मृत्यू आणि गरिबी कायम सुरू राहील. मित्रांनो, या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तुमच्या घरात असलेल्या काही वस्तू घराला स्मशानासारखं बनवत आहेत. भक्तांनो, घराच्या कोपऱ्यात पडलेल्या या तीन वस्तूंना ताबडतोब घराबाहेर फेकून द्या, नाहीतर कायमची गरिबी, संकट आणि अपयश तुमच्या पाठीशी लागतील. तुम्हाला आयुष्यभर दारोदार भटकावं लागेल. भक्तांनो, तुमचे नातलग, शेजारी, मित्र हे सगळे मोठ्या मोठ्या गाड्यांमध्ये फिरतील, मोठ्या बंगल्यात राहतील, पण तुमचे आयुष्य मात्र तिथेच थांबून राहील. कारण या तीन वस्तू वास्तुशास्त्रानुसारही अपशकुनी आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला फक्त या गोष्टी सांगण्यासाठी बनवलेला नाही की तुम्ही नकली बाबांच्या, भोंदू ज्योतिषांच्या मागे लागून पैसे घालवू नका. भक्तांनो, हे व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक न चुकता ऐका. कारण भक्तांनो, चूक तुमच्या नशिबाची नाही, चूक तुमच्या कर्माची नाही, चूक फक्त एवढी आहे की तुमच्या नकळत घरात या घातक वस्तू आल्या आहेत. तुमचं सगळं काही बिघडलं या तीन वस्तूमुळे. घरातील सकारात्मक ऊर्जा निघून गेली आहे आणि आपली ही सगळी सच्चाई आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे भक्तांनो. त्यामुळे भक्तांनो, कळकळीची तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ हा पूर्ण बघा भक्तांनो. ठीक आहे, तर ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांनी मनापासून ऐका. ठीक आहे भक्तांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की ही माहिती आधी मिळाली असती तर कदाचित अनेक संकटे टळली असतील, अनेक प्रॉब्लेम्स माझे संपले असतील असं वाटेल तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर. पण भक्तांनो, अजूनही आपली वेळ गेलेली नाही. ही माहिती ऐकून तुम्ही मोठ्या संकटापासून स्वतःला वाचवू शकता. मामा आजही काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्या तुमच्या डोळ्यापुढील पडदा हटवतील. अनेकदा भक्तांनो आपल्या घरी कार्यक्रम, लग्न, वाढदिवस या प्रसंगी गिफ्ट देतात, पण कधी कधी शत्रू त्या निमित्ताने अशा भेटवस्तू देतात. लक्षात ठेवा भक्तांनो, ज्या तुम्हाला हळूहळू संपवत असतात. आपण ज्या त्यांना आदराने घरात ठेवतो, पण तीच गोष्ट आपल्या विनाशाचे कारण ठरते, कारण त्या वस्तूमुळे तुमचे घर आर्थिक दुर्बल होत असते, सुख शांती तुमची नष्ट होते आणि संकट वाढतात. तो व्यक्ती जेव्हा तुमच्या घरी येतो आणि तुम्ही त्याचे गिफ्ट स्वीकारता तेव्हा तो मनातल्या मनात खुश होतो, कारण त्याला माहीत असतं की त्याच्या नकारात्मक उद्देशात तुम्ही अडकणार आहात. मामा अशा तीन गोष्टी उघड करणार आहेत ज्या तुमच्या घरात आहेत आणि तुमच्या गरिबीमुळेच तुमचे मूळ कारण आहे त्याचं. जर त्या लगेच बाहेर काढल्या नाही तर तुमच्या केवळ वाईट घडत राहील, तुमच्या आयुष्यात वाईटच घडत राहील. भक्तांनो, कधी कधी काही गोष्टी आपल्याला खूप प्रिय असतात आणि त्या घरातून काढणं मनाला अवघड जातं, त्या काढू वाटत नाहीत भक्तांनो. पण लक्षात ठेवा, तुम्ही तुमचे भाग्य बदलू शकता, गरिबी लांब दूर करू शकता भक्तांनो. फक्त या मोहमायेपासून दूर राहा आणि त्या वस्तूंना भक्तांनो घराबाहेर करा. पहिली गोष्ट, काटेरी झाड किंवा वनस्पती. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे काटेरी झाड किंवा वनस्पती. घरात सजावटीसाठी बरेच जण वेगवेगळ्या वस्तू आणतात भक्तांनो. अनेकदा लोक आर्टिफिशियल फूल किंवा झाड वापरतात, पण लक्षात ठेवा, जर तुम्ही कॅक्टस, गुलाबासारखी काटेरी झाडे घरात ठेवली असतील तर भक्तांनो ती वास्तुशास्त्रानुसार निषिद्ध मानली जातात. ही झाड घरात नकारात्मक ऊर्जा आणतात आणि घरातील शांतता, समृद्धी दूर जाऊ लागते. कधी कधी आपल्या एकदा मित्र किंवा नातेवाईक आपल्याला काटेरी झाड भेट देतो, पण हे लक्षात ठेवा, असा व्यक्ती तुमचा मित्र नाही तर तो तुमचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. कारण काटेरी झाड तुमच्या घर स्मशान बनवू शकतं. हळूहळू सगळं काही नष्ट होत जातं. सर्व प्रकारचे काटेरी झाडे तत्काळ घराबाहेर काढा, नाहीतर तुमच्यावरचं मोठं संकट येऊ शकतं.
दुसरी समस्या आहे का? दुसऱ्याच्या वस्तू जसे की छत्री, चप्पल. आता एक मोठे रहस्य सांगणार आहे मित्रांनो, जे तुम्हाला कोणी सांगणार नाही. मामाचं बोलणं लक्षपूर्वक ऐका. पावसाळा सुरू आहे, हवामान कधीही बदलतात, कधी अचानक जोरदार पाऊस येतो. असं समजा की तुम्ही एखाद्या नातेवाईकाकडे, मित्राकडे किंवा काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेलात आणि अचानक पाऊस सुरू झाला. तुम्ही छत्री घेतली नव्हती. तो व्यक्ती म्हणतो, छत्री घ्या. तुम्ही विचार करता, ठीक आहे, परत उद्या देईन. आणि तुम्ही त्याची छत्री घेऊन घरी येता आणि इथूनच तुमचं भाग्य दुर्भाग्यात बदलल्या जातं. तुम्ही पाहिलं असेल, मृत्यूनंतर किंवा श्रद्धाच्या वेळी काही खास वस्तू दान केल्या जातात, जसे की चप्पल, छत्री. चप्पल, छत्री या नकारात्मक वस्तू असतात, नकारात्मकता वाढवण्याचे काम करतात. छत्री एक अशी वस्तू आहे जी फक्त त्याच्या मूळ मालकांसाठी असलेली अशुभता शोभते. तुम्ही जर ती छत्री घरात ठेवली तर त्या व्यक्तीच्या घरातील सर्व नकारात्मकता, दारिद्र्यता, काळी शक्ती, ती दृष्ट सगळं तुमच्या घरात यायला लागतं. सरळ शब्दात सांगायचं म्हटलं तर दुसऱ्याचे दुःख तुम्ही घरात घेऊन आलात. हेच काही वेळा चपला बाबतीत होतं. तुम्ही कोणाकडे गेला, चप्पल तुटली, त्या व्यक्तीने तुम्हाला स्वतःची चप्पल दिली. तुम्ही म्हटलं काय बिघडलं, उद्या परत देईन. पण वास्तुशास्त्रानुसार ही गोष्ट अत्यंत घातक आहे भक्तांनो. कदाचित तो माणूस चांगला असेल, चांगल्या हेतूने देत असेल, पण तुम्ही आणि तो दोघेही वास्तुशास्त्राचे नियम ओळखत नाहीत. त्याच्या घरचे सर्व दारिद्र्यता, दुःख नष्ट, संकट नष्ट त्याच्या चप्पल सोबत तुमच्या घरात येत असतात. निकाल काय, तो माणूस भक्तांनो पुढे जातो, तुम्ही मागे पाहता. तुम्ही जर तो छत्री 2-3 दिवस घरी ठेवली आणि नंतर विसरलात तेव्हा खरी समस्या सुरू होते. व्यवसाय बिघडतो, घरात सतत भांडण लागतात, कामात अडचणी येतात, संकट येतात, आरोग्य ढासळतं आणि मग तुम्हाला वाटतं हे सगळं अचानक कसं होत आहे. तुम्ही ज्योतिषाकडे, तांत्रिकाकडे जाता, हजारो रुपये घालवता, परंतु उपाय सापडत नाही. मामांनी एक फार मोठं सत्य उघड केलं आहे. जर लक्षात ठेवलं तर कधीच माघारी वळून पाहावे लागणार नाही भक्तांनो आपल्याला. कुणाचीही चप्पल किंवा छत्री घरात आणू नका. जर ती आधीच आणली असेल तर तात्काळ परत द्या. पावसाळा असताना घराबाहेर पडताना स्वतःची छत्री घेऊन जाऊ नका, हे लक्षात ठेवा.
घरात साचलेली नकारात्मक ऊर्जा घराबाहेर आणि श्री फुले. पण इथेच व्हिडिओ आता अधिक गंभीर होणार आहे, धक्कादायक होणार आहे भक्तांनो. व्हिडिओ पूर्ण ऐका. आता आपण अशा दोन वस्तूंबद्दल बोलणार आहोत, त्या जवळजवळ हमखास प्रत्येकाच्या घरात असतात आणि जर या वस्तू तुमच्या घरात असतील तर तुम्ही भक्तांनो कधीही प्रगती करू शकणार नाही. तुमच्या हातात वारंवार पैसा येईल पण दुःखद होईल जाईल आणि तुम्ही कधीच पैसा बचत करू शकणार नाही. भक्तांनो, तुमच्यासोबत वारंवार असं होतं का की तुम्ही भरपूर कमावता पण बचत नाही, उरत नाही, शिल्लक राहत नाही, पैसा हातात थांबतच नाही? तर त्यामागे कारण असू शकतं, ते आता मामा तुम्हाला सांगणार आहेत. या दोन गोष्टी घरातून बाहेर काढणे फार गरजेचे आहे भक्तांनो, नाहीतर नंतर पश्चातापाशिवाय काहीच शिल्लक राहणार नाही तुम्हाला. तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये तुमच्याकडे पैसा आता थांबणार नाही. सतत दवाखाने, हॉस्पिटले, खर्च, औषधे, अडचणी तुमच्या खिसा कायम मोकळा करत राहील. हिंदू धर्माला अत्यंत पवित्र आणि देवी देवतांचे सामना करावा जात आहे असं मानलं जातं. जेवताना अन्न देवतेला नमस्कार केला जातो, प्रयत्न केला जातो की थाळी त्यांना वरून आहे. पण घरातल्या फ्रीजमध्ये भक्तांनो किंवा स्वयंपाकघरात कधी झाकून पाहिलं का कुठे काही खराब अन्न, बुरशी लागलेले पदार्थ, सोडलेले पदार्थ पाहून पडून नाहीत ना? तर ते एखाद्या फर्निचरच्या मागे, गॅस शेगडीच्या खाली किंवा फ्रीजमध्ये खोलवर कुठेतरी पडलेले असतात. गोड पदार्थ, भिजलेले काही असो, ते खराब झालेले अन्न स्वयंपाकघरात असू नये, लक्षात ठेवा भक्तांनो. जर काही खराब झालेले अन्न असेल भक्तांनो तर ते योग्य वेळी बाहेर काढणं गरजेचे आहे. पण अनेक घरामध्ये स्वच्छतेकडे दुर्लक्ष केले जातं. फ्रीज अनेक दिवसापासून धुतलेला नसतो. स्वयंपाक घरात आंबलेले पदार्थ पडलेले असतात भक्तांनो. स्वयंपाक घर म्हणजे घराच्या ऊर्जा केंद्रस्थानी असते की जिथे अन्नपूर्णा देवी तुम्हाला चांगले आरोग्य देत असते, चांगले अन्न देत असते. जेव्हा एखादी महिला या जागेची स्वच्छता करत नाही भक्तांनो, तेव्हा ती घराला नकारात्मकतेकडे घेऊन जाते. ती स्वतःला आणि पतीच्या यशालाही अडथळा आणते.
स्वयंपाकघरात सडलेल्या, बुरशी लागलेले पदार्थ आणि जुने उष्टी भांडी ठेवू नका. काही लोक भांडी वेळेवर धुत नाहीत, सिंकमध्ये 2 दिवस पडलेले असतात. ही सवय सुद्धा गरिबाचे कारण ठरू शकते. आम्ही आधीच सांगितलं होतं, स्वयंपाकघरामध्ये देवी स्थान आहे की आणि स्मशान हे तुमच्या स्वच्छतेवर अवलंबून आहे. जर तुम्हाला समृद्धी हवी असेल तर फक्त एकच नियम, स्वयंपाकघरात कधी सोडलेले, खराब झालेले खाद्य वस्तू ठेवू नका, आंबलेले वस्तू ठेवू नका. तुम्ही म्हणाल, व्यवसायात अचानक नुकसान झाले, एखादी ऑर्डर रद्द झाली, नोकरीत बदल झाला, तर या सगळ्या मागे स्वयंपाकघरात असलेली नकारात्मकता असते. हे एक मोठं कारण आहे. थोडं ध्यानात ठेवा, सावध राहा.